गोदाकाठ महोत्सव आज तिसऱ्या दिवशी उच्चांक गर्दीने फुलला. प्रियदर्शन इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ पुष्पाताई काळे व जिल्हा बँकेच्या माजी संचालिका सौ चैतालीताई काळे यांच्या संकल्पनेतून महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्ट प्रदर्शन हॉल, कोपरगाव येथे आयोजित करण्यात आलेल्या गोदाकाठ महोत्सवाला तिसऱ्या दिवशी हजारो नागरिकांनी हजेरी लावत मनसोक्त आनंद लुटला. महिलांच्या स्वयंसहायता बचत गटांनी तयार केलेली देशी उत्पादने, गृहोद्योगातून साकारलेल्या वस्तू, हस्तकला, खाद्यपदार्थ, वस्त्रोद्योग, शोभेच्या वस्तू, पारंपरिक कलाकुसर, शेतीपूरक उत्पादने तसेच आधुनिक जीवनशैलीसाठी आवश्यक असलेल्या विविध वस्तूंचे भव्य प्रदर्शन व विक्री जोरात सुरू आहे. महोत्सवाच्या तिसऱ्या दिवशी नागरिकांनी खरेदीसाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. कुटुंबासह आलेल्या नागरिकांनी उत्साहाने खरेदी करत महिला उद्योजकांना मोठे प्रोत्साहन दिले. प्रत्येक स्टॉल्सवर नागरिकांनी खरेदीसाठी केलेल्या मोठ्या गर्दीचा विचार करून रविवार सुट्टीचा दिवस असल्यामुळे तिसऱ्या दिवशी बालगोपाल नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. झालेली गर्दी पाहून बचत गटाच्या महिलांनी जास्तीत जास्त माल विक्रीसाठी आणून ठेवला होता. महिला बचत गटाचे आर्थिक सक्षमीकरण, विद्यार्थ्यांना आपले कलागुण सादर करण्यासाठी व्यासपीठ, त्याचबरोबर समाजात आदर्शवत कामगिरी करणाऱ्या समाजकारणी व्यक्तींचा समाजकार्यासाठी प्रेरणा मिळावी यासाठी दरवर्षी त्यांचा यथोचित सन्मान सोहळा गोदाकाठ महोत्सवात आवर्जून केला जातो. गोदाकाठ महोत्सव दोन हजार सव्वीस माजी आमदार अशोकराव काळे व आमदार आशुतोषदादा काळे यांच्या मार्गदर्शनाखाली रंगलेल्या या गोदाकाठ महोत्सवाला कोपरगावकरांचा व विविध तालुक्यातील नागरिकांचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत असून कोपरगाव तालुक्यात करोडोंची उलाढाल होणार असे दिसून येते. एस जी न्यूजसाठी संतोष जाधव, कोपरगाव.
नाही, खूप छान वाटतंय की कोपरगाव तालुक्यातील सर्वच भागातून, ग्रामीण असेल, शहरातल्या प्रत्येक प्रभागातून असेल, की लोकांनी खूप छान असा प्रतिसाद गोदाकाठ याला दिलेला आहे दरवर्षीप्रमाणे. आणि या सर्व ब- महिला बचत गटांच्या महिला असतील, त्याचबरोबर तरुण मुली असतील, तरुण असतील.
तुला बाहेर निघायला जागा सुद्धा राहिली नाही. तुम्ही काय सांगता, पुढच्या वर्षी पुढच्या वर्षी काही नियोजन आपण करणार आहात का?
मला असं वाटतं की लोकांना आता इथं इतकी सवय झालेली आहे की आता म्हणजे अकरा वर्ष झाली की आपण इथेच करतो आणि आज प्रत्येक जणाला असं असं आपापला जो स्टॉल आहे तोही असं वाटतं की इथेच आता अकरा वर्षापासून काही लोक त्याच स्टॉल मध्ये लावतात. त्याच्यामुळं <coughs> इथून अं, जाणं किंवा इ- हा ही जी जागा आहे ही गोदाकाठी आहे म्हणून इथेच हा, हा जो कार्यक्रम आहे हा ने- दरवर्षी आपण घेणार आहोत. आणि असेच छान छान उपक्रम महिलांना जसं सक्षम करतील, तरुण पिढींना, त्याचबरोबर तरुण मुलींना पुढे आणण्याचं काम आपण या गोदाकाठ मार्फत करत असतो. सांस्कृतिक कार्यक्रम असतील, त्याचबरोबर विविध अ, सगळेच ह्या अ, जे आपले विक्री करणारे असतील त्यांना सगळ्यांना एक प्लॅटफॉर्म देण्याचं काम आपण दरवर्षी करतो आणि ते इथून पुढेही आपण चालू ठेवू. आणि ऍक्च्युली दादा आणि आम्ही सर्वजण काम करत असताना दादा आमदार म्हणून जेव्हा काम करतात तेव्हा प्रत्येक जण आमचा किंवा दादांचा सत्कार करता आपण त्यांच्याकडे गेल्यावर, तर दादांना असं वाटलं की आपणही कोपरगावच्या सर्वांचा सगळ्यांचा सन्मान केला पाहिजे आणि त्यासाठी हा एक प्लॅटफॉर्म दादांनी सुरू केला. आणि म्हणून या सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये की दादा आणि आम्ही सर्वजण मिळून प्रियदर्शनी इंदिरा महिला मंडळ असेल, त्याचबरोबर महात्मा चॅरिटेबल ट्रस्ट असेल, यांच्या मार्फत आम्ही सगळ्या वेगवेगळ्या घटकातील लोकांना आणि सर्वच जे जे सेवेकर आहेत सगळेजण विविध भागातील ज्यावेळेस आपल्या रोजच्या जीवनात जी सेवा देतात त्यासाठी त्यांचा सन्मान आम्ही इथं करत असतो. कारण की कुठेतरी आपलंही देवा कुणाला तरी मला असं वाटतं की आपणही त्यांचा मान सन्मान केला पाहिजे. आणि कुठेतरी ज्यावेळेस आपण म्हणतो की आपण जेव्हा रिस्पेक्ट करतो तेव्हाच आपल्याला देखील रिस्पेक्ट मिळतो आणि म्हणून त्याच पद्धतीने आपण सर्वांनी एक मान सन्मान कोपरगाव तालुक्यातली जी सांस्कृतिक आपण जे म्हणतो की एक विचारधारा आहे की आपण सगळ्यांना घेऊन चाललं पाहिजे, सगळ्यांना मान सन्मान दिला पाहिजे, तेच आपण दरवर्षी करत असतो. नाही, आम्हाला आनंद एवढाच आहे की सर्व विक्रेतींचे सगळ्यांचा माल हा शेवटपर्यंत म्हणजे मधीच संपतो आणि परत ते आणतात आणि परत ते करतात. तर त्यांना जे काय आज इथे त्यांचा उलाढाल होत आहे, त्यांच्या त्यांचे जर काही चांगलं भलं होत असेल या गोदाकाठमध्ये तर त्यापेक्षा जास्त आनंद आम्हाला असेल, म्हणजे तोच आनंद आहे आमच्यासाठी.